श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. आनंदी राहण्याचे मार्ग. आनंदी राहण्यासाठी आपण किती मार्ग शोधत असतो ना, पण खरं तर आनंद हा आपल्यातच लपलेला असतो. कोणीतरी म्हटलंय, ठेविले अनंते तैशीची राहावे. हा तर खरा मूळ मंत्र आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपण प्रगती करू नये, पैसा कमवू नये किंवा श्रम करू नये. या उलट जे मिळेल त्यात समाधानी राहावं. आणि सर्वात मोठी गोष्ट ही की जे काही होतं ते आपल्या चांगल्यासाठी होतं. हा जर मूळ मंत्र आपण आत्मसात केला तर तुम्ही कधीच दुःखी होऊ शकत नाही. हा माझा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला एवढ्या विश्वासाने सांगू शकते. जर तुमची प्रगती होत नसेल किंवा फिरून फिरून तुम्ही पुन्हा शून्यावर येत असाल तर उगाच खचून जाऊ नका, हताश होऊ नका. उलट जोमाने परत नव्याने प्रयत्न करा. मला माहिती आहे, आपण एवढे प्रयत्न करूनही यश आपल्या हातात येत नसेल तर आपण पूर्णपणे खचून जातो आणि डिप्रेशनमध्ये जातो. तर नाही मंडळी, इथेच आपण चुकतो. तुम्हाला माहिती आहे, धनुष्यबाण, लंगोरी किंवा तुमच्या सगळ्यात जवळचा असणारा क्रिकेट खेळ हा सर्वांमध्ये काय साम्य आहे? बाणाला लांब जाण्यासाठी धनुष्यामध्ये पकडून मागे घेतला जात असेल तर लंगोरीमध्येही तसंच आहे. आणि क्रिकेटमध्ये फास्ट बॉल जाण्यासाठी बॉलर थोडा मागे जाऊन पळत येतो आणि हात थोडा मागे घेऊन बॉल हवेत फेकला जातो. याचा अर्थ काय? गतीने पुढे जायचं असेल तर थोडे मागे यावेच लागते. म्हणून हताश होऊ नका. आपण विचार करतो, माझ्याच आयुष्यात एवढे दुःख का? मलाच अपयश का? मलाच सगळे टेन्शन्स का? जॉब नाही, पैसा नाही, मॉडर्न जीवन नाही, घर नाही, असे अनेक प्रश्न आपल्याला त्रास देत असतात, बरोबर ना? देत असतील तर पहिले तुम्ही लक्की आहात. आता तुम्ही म्हणाल, काय वेडी झाली आहेस का? आम्हाला त्रास होतोय आणि तू बोलते की लक्की आहेत. तर हो, खरंच तुम्ही लक्की आहात. आता ते कसं? तर असं की नंबर एक बघा, तुम्ही दुःखी आहात म्हणजे तुम्हाला पक्क माहिती आहे तुमचं दुःख कशात आहे आणि तुम्ही सुखाच्या शोधात आहात. नंबर दोन, तुम्ही अपयशी होताय म्हणजे तुम्ही काहीतरी प्रयत्न करताय, म्हणजे तुम्ही मेहनत मेहनती आहात. नंबर तीन, तुम्ही बेस्ट जॉब, घर, पैसा या गोष्टींचा विचार करतायत म्हणजेच तुम्ही महत्त्वाकांक्षी आहात. झालं तर तुम्ही सुखाच्या शोधात मेहनती आणि महत्त्वाकांक्षी आहात म्हणजेच तुम्ही लक्की आहात. काही नाही करण्यापेक्षा काहीतरी करणं खूप महत्त्वाचं असतं.
फक्त आपलं एकच चुकतं, आपण नेहमी आपल्यापेक्षा मोठ्या लोकांना बघतो. रादर तसं आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं. पण माझ्या मते ही पार्शलिटी आहे, कारण आपण एकाच बाजूने विचार करतो आणि आपण दुःखी होतो. पण आपल्यापेक्षा कितीतरी लोक खाली आहेत, ते आपल्याकडे एक आयडल म्हणून बघतात, पण आपण मात्र ते विसरतो आणि दुःखी होतो. उलट आपण प्रयत्न केले पाहिजे, आपल्यापेक्षा काही जण कमी आहेत त्यांना समोर ठेवलं पाहिजे आणि आपण त्यांच्यासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहात याचा आनंद नेहमी चेहऱ्यावर ठेवला पाहिजे. असं जेव्हा आपण विचार करू ना, तेव्हापासून आपण कधीच दुःखी होणार नाही आणि जोमाने कामाला लागू, खूप यश मिळवू. मग आजपासून, कारण विचार बदला, नशीब बदलेल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, युजफुल वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. सबस्क्राईब शेजारील बेल आयकॉनची घंटा देखील प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.